नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. सुधाकर घारेंकडून निवडणूक लढण्याची जोरदार तयारी. निवडणूक लढवून जिंकण्याचा दावा, उमेदवारीचा सस्पेन्स मात्र कायम. कर्जत मतदारसंघात महायुतीमध्ये निवडणुकीपूर्वीच मिठाचा खडा. भाजपचे किरण ठाकरे विधानसभेची निवडणूक लढणार. प्रासोल कंपनीतून मोठ्या प्रमाणात प्रदूषण, स्थानिकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न, कंपनीवर कठोर कारवाईची मागणी. लाडकी बहीण योजना बंद करण्याची भाषा, आमदार सुनील केदार यांचा शिंदे गटाकडून निषेध. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांच्या नेतृत्वाखाली उरणमध्ये काँग्रेसचा झंझावात, अनेक गावांमध्ये नामफलकाचे अनावरण. भागवत सप्ताहात झालेला सत्कार म्हणजे माझे भाग्यच, खासदार धैर्यशील पाटील यांचे प्रतिपादन. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे विधानसभा निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी करत आहेत. कर्जत मतदारसंघात महायुतीचा घटक पक्ष असलेल्या शिंदे गटाचे महेंद्र थोरवे आमदार आहेत. विद्यमान आमदार म्हणून थोरवे यांनाच महायुतीची उमेदवारी मिळाली तर घारे कोणत्या पक्षातून लढणार अशा चर्चांना उधाण आले असून आपण पक्षाची अधिकृत उमेदवारी घेऊन निवडणूक लढून जिंकणार असल्याचा दावा घारे यांच्याकडून केला जात असल्याने सस्पेन्स वाढला आहे. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ सध्या चर्चेत आहे. या मतदारसंघात महायुतीमध्ये तणाव असून शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यासमोर राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी चांगलेच आव्हान उभे केले आहे. महायुतीत असलो तरी आपण आगामी विधानसभा निवडणूक लढणार आणि जिंकणार सुद्धा असा विश्वास सुधाकर घारे यांच्याकडून सतत व्यक्त केला जातोय. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी कर्जत मतदारसंघावर दावा केल्याने सुधाकर घारे यांच्या अपेक्षा उंचावल्या असल्या तरी लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसल्याने विधानसभा निवडणुकीत कोणतीही चूक होणार नाही याची काळजी घेतली जाण्याची शक्यता असल्याने सुधाकर घारे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार असण्याची शक्यता कमी आहे. अजित पवार गटाकडून उमेदवारी मिळाली नाही तर सुधाकर घारे महाविकास आघाडीकडून लढतील अशा चर्चा आहेत. सुधाकर घारे मशाल हाती घेतील, तुतारी फुंकतील अशा चर्चा मतदारसंघात सुरू आहेत.
घारे यांच्याकडून मात्र आपण राष्ट्रवादी आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार असू असा दावा वारंवार केला जात आहे. नोव्हेंबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका होण्याची शक्यता असून पुढील काही दिवसात महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार कोण हे चित्र स्पष्ट होणार असले तरी सुधाकर घारे यांच्याकडून महायुतीच्या उमेदवारीवर दावा केला जात असल्याने सस्पेन्स कायम आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Khopoli. November महिन्यात होऊ घातलेल्या विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी भाजपचे कर्जत मतदारसंघाचे प्रमुख किरण ठाकरे सज्ज झाले असून पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मिळावी यासाठी किरण ठाकरे प्रयत्न करणार आहेत. पक्षाने उमेदवारी दिली नाही तर किरण ठाकरे निवडणुकीला अपक्ष सामोरे जाण्याची शक्यता असल्याने महायुतीमध्ये निवडणुकीपूर्वीच मिठाचा खडा पडला आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांना घटक पक्षांच्या आव्हानांचा सामना निवडणुकीच्या तोंडावर करावा लागतोय. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी कर्जत मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी मोर्चे बांधणी केली असताना भाजपकडून किरण ठाकरे मैदानात उतरण्यासाठी सज्ज झाले आहेत. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि भाजपचे कोकणातील वजनदार नेते रवींद्र चव्हाण यांचे अत्यंत विश्वासू आणि जवळचे सहकारी अशी किरण ठाकरे यांची ओळख आहे. कोणतेही पद नसताना किरण ठाकरे यांनी रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून 100 कोटींहून अधिकचा निधी मतदारसंघात आणून विकास कामांच्या माध्यमातून आपले इरादे स्पष्ट केले आहेत. नोव्हेंबर महिन्यात होऊ घातलेल्या विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी भाजपचे कर्जत मतदारसंघाचे प्रमुख किरण ठाकरे सज्ज झाले असून पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मिळावी यासाठी किरण ठाकरे प्रयत्न करणार आहेत. पक्षाने उमेदवारी दिली नाही तर किरण ठाकरे निवडणुकीला अपक्ष सामोरे जाण्याची शक्यता असल्याने महायुतीमध्ये निवडणुकांपूर्वीच मिठाचा खडा पडला असून आमदार महेंद्र थोरवे यांच्यासमोर आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीतील घटक पक्षांचे मोठे आव्हान असणार आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Karjat. Khalapur तालुक्यातील होनाड ग्रामपंचायतीच्या हद्दीत असलेली प्रासोल केमिकल ही कंपनी नेहमीच वादात राहिली आहे. प्रासोल कंपनीतून मोठ्या प्रमाणात प्रदूषण केले जात असल्याचा व्हिडिओ समोर आला असून स्थानिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या या कंपनीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे.
प्रासोल केमिकल कंपनीतून मोठ्या प्रमाणात वायू प्रदूषण होत असल्याची तक्रार परिसरातील नागरिकांकडून वारंवार केली जात आहे. प्रदूषण मंडळाकडून मात्र या कंपनीला नेहमीच पाठीशी घातले जात असल्याचे समोर आले आहे. प्रासोल कंपनीतून मोठ्या प्रमाणात प्रदूषण केले जात असल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला असून स्थानिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या या कंपनीवर कठोर कारवाई करण्याची मागणी परिसरातील नागरिकांकडून केली जात आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur. काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांनी आमचं सरकार आल्यानंतर लाडकी बहीण योजना बंद करण्याचे जाहीर वक्तव्य केल्याने खोपोलीतील शिवसेना शिंदे गटाने आक्रमक पवित्रा घेत आमदार सुनील केदार यांचा निषेध करत जोडे मारो आंदोलन केले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, संजय देशमुख, सुरेश देशमुख, मोहन अवसरमल, शहर प्रमुख संदीप पाटील, युवा सेना अधिकारी रोहित विचारे, दिनेश थोरवे, राजू गायकवाड, उत्तम परबळकर, राहुल गायकवाड, शशिकांत विचारे, प्रिया जाधव, रेश्मा आंग्रे, माधवी रिठे, अर्चना लाड, काव्या खोपकर, सुप्रिया साळुंखे यांच्यासह शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Khopoli. गाव तेथे काँग्रेस उभी करण्याचा संकल्प जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांनी अंगीकारला असून दिघोडे गावातून त्याची सुरुवात केली. गावागावात काँग्रेसला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. बुधवारी या संकल्पनेचा दुसरा टप्पा भेंडखळ गावातील काँग्रेसच्या नामफलकाचे अनावरण करून सुरू करण्यात आला. गाव तिथे काँग्रेस या माध्यमातून उरण विधानसभा मतदारसंघातील भेंडखळ, नवघर, पागोटे, जसखार, सोनारी, करळ, फुंडे, पांजे, डोंगरी, बोकडविरा, नवीन शेवा, द्रोणागिरी, नोडसह महालन विभागातील गावात काँग्रेस प्रदेश सरचिटणीस श्रीरंग बरगे, जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षाच्या नामफलकांचे अनावरण करण्यात आले. यावेळी मिलिंद पाटगावकर, JD Joshi, Mahendra Thakur, Uran तालुका अध्यक्ष विनोद म्हात्रे, शहर अध्यक्ष प्रकाश पाटील, उरण तालुका युवक अध्यक्ष लंकेश ठाकूर, माजी शहर अध्यक्ष किरीट पाटील, श्रीयश घरत यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. विठ्ठल ममताबादे, संवाद मराठी लाईव्ह, उरण. भागवत धर्मातील शिकवणीप्रमाणे प्रत्येकाने आपले कर्म करत राहिले पाहिजे. भागवत सप्ताहात झालेला सत्कार म्हणजे माझे भाग्यच, असे प्रतिपादन खासदार धैर्यशील पाटील यांनी डोलवी येथील भागवत सप्ताहाच्या सांगता कार्यक्रमात बोलताना केले आहे. डोलवी येथे सरपंच परशुराम म्हात्रे यांच्या निवासस्थानी श्रीमद भागवत सप्ताह पारायणाची सांगता झाली. यावेळी नवनिर्वाचित खासदार धैर्यशील पाटील यांचा जाहीर सत्कार परशुराम म्हात्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश म्हात्रे, प्रदीप म्हात्रे, मधुकर म्हात्रे आदींच्या हस्ते करण्यात आला. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.